मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत वराह कल्पांत होणाऱ्या शिवजींच्या नऊ अवतारांचे वर्णन. जो कोणी खूप भाग्यवान आहे त्याला या नऊ अवतारांचे वर्णन ऐकायला मिळेल. शिव हे साक्षात आहे, परब्रह्म हे आत्मा सो परमात्मा हे. आपल्या हृदयात शिवनामस्मरण धारण करणाऱ्याला शिव सर्व इच्छा कामना पूर्ण करतो. तर शिवजींच्या या नऊ अवतारांचे वर्णन ऐकूया. नऊ अवतारांचे वर्णन ऐकले म्हणजे सर्व पापांचे तर नाशच होते, पण आपल्या मुलाबाळांचे, नवऱ्याचे आयुष्य वाढते, जे जिथे जातात तिथे मान सन्मान प्रतिष्ठा वाढते. आणि या बारा ज्योतिर्लिंगांचे स्मरण मात्र जो कोणी शिवजींच्या बारा ज्योतिर्लिंगांचं सकाळ संध्याकाळ स्मरण करतो तरी पण त्याचे पापे नष्ट होतात, असे स्वतः शिवाने सांगितले. चोवीस हजार मंत्रांचा शिव महापुराण जो खूप भाग्यवान आहे त्याला श्रवण पठण शेअर करायला मिळतं. सहजासहजी प कोणालाच श्रवण करायला मिळत नाही. तर आता आपण ऐकूया शिवजींच्या नऊ अवतारांचे वर्णन. श्री गणेशाय नमो नमः. त्याआधी कोणी नवीन आलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. नंदीश्वर म्हणाले, सनत कुमारजी, शिवजींच्या नऊ अवतारांचे वर्णन कसे आहे ते सांगा. तेव्हा सनत कुमारजी म्हणाले, एकदा भगवान शिवजींनी ब्रह्माजींना स्वतःचेच चरित्र प्रेमपूर्वक वर्णन करून सांगितले. त्या परम सुखदायक कथा तुम्ही श्रवण करा. शिवजी म्हणाले, ब्रह्माजी, वराह कल्पातील सातव्या मन्वंतरात सर्व लोकांना प्रकाशित करून भगवान कल्पेश्वर जे तुमचे पंतू आहेत ते वैवस्वत मनूचे पुत्र होतील. त्या मन्वंतरातील द्वापारयुगाच्या शेवटी लोकांवर अनुग्रह करण्यासाठी आणि ब्राह्मणाच्या हितासाठी मी प्रकट होईन. युग प्रवृत्तीनुसार त्या कल्पातील प्रथम चतुर्थ युगातील पहिल्या द्वापारयुगात स्वतः व्यासजी हे स्वामी असणार आहेत. त्यानंतर येणाऱ्या कलयुगाच्या अंती ब्राह्मणाच्या हितासाठी मी शिवादेवीसह श्वेत नामक महामुनीच्या रूपाने प्रकट होणार आहे. त्यावेळी हिमालयाचे चांगल नामक रमणीय शिखरावर माझे शिखा धारण केलेले शिष्य उत्पन्न होतील. श्वेत, श्वेतशिख, श्वेताश्व आणि श्वेतलोहित नावाचे हे चार शिष्य ध्यान योगात प्रवीण असतील. ते मज अविनाशी परमात्म्याला तत्व जाणून माझे भक्त होतील आणि जन्मजरा मृत्युरहित होऊन परब्रह्मातच समाधी मग्न होऊन राहतील. त्या समयी मानव ध्यानाव्यतिरिक्त दानधर्म आदी कोणत्याही कर्महेतुक साधनांनी मला पाहू शकणार नाही. पुढे दुसऱ्या द्वापारयुगात सत्य नामक प्रजापती हे व्यास होतील. तेव्हा मी कलयुगात सुतार नावाने विख्यात होईल. दुदंबी, शतरूप, वृषक आणि केतुमान हे चार वेदज्ञ ब्राह्मण माझे शिष्य होतील. ते ध्यानयोगाने अक्षय अव्यय अशा मला तत्वात जाणून मुक्त होतील. तिसऱ्या द्वापारयुगात भार्गव नावाचे व्यास होतील. तेव्हा मी दमन नावाने विख्यात होईन.
विशोक, विशेष, विपाप, पापनाशन असे माझे चार शिष्य असतील. त्या अवतारात मी शिष्यासह व्यासांना सहाय्य करीन. लोकांना निवृत्त मार्ग दाखवीन. चौथ्या द्वापारयुगात अंगिरा हे व्यास होतील. तेव्हा मी सुहोत्र नावाने प्रकट होईन. माझे चार शिष्य असतील. सुमुख, दुर्मुख, दुर्धर्म आणि दुरात विक्रम नावाचे ते शिष्य योग साधक महात्मा असतील. त्यांच्या समेत महातपस्वी योगी होईन. सनक, सनातन, सनंदन आणि सनतकुमार हे माझे शिष्य होतील. मी शिष्यासह व्यासांना मदत करीन. निवृत्ती मार्गाचा प्रचार प्रसार करीन. सहाव्या द्वापारात मृत्यू नामक व्यास होतील. ते वेदांचे विभाजन करतील. त्यांच्या साह्यासाठी मी लोकांची नावाने अवतीर्ण होईन आणि निवृत्त मार्गाची उन्नती करेन. सुदामा, विरजा, संजय आणि विजय हे माझे दृढवर्ती चार शिष्य असतील. सातव्या द्वापाराच्या आरंभी शतक्रतू नावाचे व्यास होतील. तेव्हा मी सर्वज्ञ असा जैगीषव्य होईन. सार्वस्व, योगेश, मेघवाहन आणि सुवाहन हे माझे चार शिष्य असतील. मी शिष्यांसह व्यासांना सहाय्य करेन. काशीतील एका गुहेमध्ये दिव्यस्थानी कुशासनावर बसून महायोगात निपुण होईन. योग मार्ग दृढ करून भक्तांचा उद्धार करीन. आठव्या द्वापारयुगात महामुनी वसिष्ठ हे वेदांचे विभाजन करणारे वेदव्यास होतील. मी दधिवाहन नावाने अवतीर्ण होऊन त्यांना सहाय्य करेन. कपिल, असुरी, पंचशिख आणि शाल्वल हे माझे चार शिष्य असतील. हे माझ्याचसारखे योगी असतील. नवव्या चतुर्युगातील द्वापारात मुनिश्रेष्ठ सार्वस्व आणि व्यास म्हणून प्रसिद्ध होतील. त्यांच्या निवृत्त मार्गाचे विस्तार करण्यासाठी मी ऋषभ नावाने प्रकट होईन. पराशर, गर्ग, भार्गव आणि गिरीश हे चार महायोगी माझे शिष्य असतील. त्यांच्या संयोगाने मी व्यासांना सहाय्य करून योग मार्गे सुदृढ बनवीन. अनेक दुःखी भक्तांवर दया करून त्यांच्या भवसागरातून उद्धार करीन. लोकांचे अनेक प्रकारे रक्षण करीन. त्या अवतारात मी भद्रायू नामक राजकुमाराला मोठी मदत करणार. त्याच्यावर लहानपणी विषप्रयोग करेल. त्यामुळे तो व्याधग्रस्त होईल. राजा त्याचा त्याग करेल. पुढे त्याला मरण येईल. तेव्हा मी त्याला जिवंत करीन. तो सोळा वर्षाचा झाल्यानंतर त्याच्या घरी जाईन. तो माझी पूजा करेल, माझा आदर सत्कार करेल. मी त्याचा त्याला राजधर्माचा उपदेश करेन. त्याला दिव्य कवच देईल. शंख आणि श सर्व शत्रूंचा विनाश करू शकेल अशी तेजस्वी खडग देईल. त्याच्या सर्व अंगाला भस्म लावून त्याला बारा हजार हत्तींचे बळ देईल. जो कोणी नुसतं भस्म अंगाला लावतो, त्रिपुंडी भस्म लावतो, तरी त्याच्या कपाळावर सत्तावीस देवता बसलेले असतात. त्याचे दुर्भाग्य दूर करतात. जर संपूर्ण अंगाला त्याचे भस्म लावले तर बारा हजार हत्तीचे बळ येईल. जो मुखामध्ये ओम नमः शिवाय कपाळी भस्म लावतो, गळ्यामध्ये रुद्राक्ष धारण करतो, त्याला त्रिवेणी संगमात स्नान केल्याची पुण्यफळाची प्राप्ती होते, असे स्वतः शिवाने सांगितले. मग भद्रायूला तर संपूर्ण अंगाला मी माझ्या हाताने त्याला भस्म लावेल आणि बारा हजार हत्तीचे बळ देईल. भद्रायूला आणि राजाकडून उपशी उपेक्षित अशा त्यांच्या मातेला अनेक आशीर्वाद देऊन निश्चिंत करेन. त्यांना अनेक प्रकारे समजावून धीर देईन. त्यानंतर मी स्व इच्छेने आपल्या स्वस्थानी जाईन. माझ्याकडून वरदान प्राप्त झालेला भद्रायू सर्व शत्रूंना जिंकून राजर्षी होईल. कीर्तिमालिनीशी विवाह करून धर्मपूर्वक राज्य करेल. झालेला भद्रायू सर्व शत्रूंना जिंकून राजर्षी होईल. कीर्तिमालिनीशी विवाह करून धर्मपूर्वक राज्य करेल. ब्रह्माजी, अशा प्रकारे माझा ऋषभ नामक नववा अवतार विलक्षण प्रभावी असेल. तो सत्पुरुषांना गती देणारा, दीनदुबळ्यांसाठी, जनांसाठी अत्यंत हितकारक होईल. ऋषभदेवाचे हे चरित्र मनुष्याला पावन करणारे, स्वर्गसुख मिळवून देणारे, धन, यश, कीर्ती, आयुष्य वाढवून देणारे, म्हणून हे प्रयत्नपूर्वक श्रवण पठण करावे. तर असे हे शिवजींचे अवतार होते. शिवजींच्या नऊ अवतारांची वर्णनची कथा होती. शिव महापुराणातील या कथा, छोट्या छोट्या कथा श्रावण मासमध्ये ऐकून आपल्या जीवनाचे सार्थक करावे आणि शिवलिंगाची पूजा रोज करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा सकाळ संध्याकाळ एकशे आठ वेळा जप करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवचालिसाचे पठण करावे. बारा ज्योतिर्लिंगांचे पठण करावे. शिवलीला अमृताचा पंधरावा पंधरा अध्यायांमधून सर्वात महत्त्वाचा अध्याय म्हणजे अकरावा अध्यायाचा जो कोणी पठण श्रवण करतो त्याचे जे मृत्युगंड आहे तो टळतो आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होते. असा हा अकरावा अध्याय सर्वात महत्त्वाचा अध्याय आहे. सर्वांनी श्रावण महिन्यात शिवलीला अमृताच्या अकरावा अध्यायाचे पारायण रोज करा. तर अशा या नऊ अवतारांची कथा मी तुम्हाला सांगितली आहे, वर्णन केलं आहे. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा अवतार ऐकूया. Like, share, subscribe.